नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
माईल इंडिया लिमिटेड गुमगाव खाफा यांच्या सी एस आर योजनेअंतर्गत व बाय एफ संस्थांद्वारे संचालित सावनेर तालुक्यातील कोंदेगाव येथील गुमगाव संजीवनी फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या सहकार्यानं उभारण्यात आलेल्या दाल मिलचं उद्घाटन सोहळा बुधवारला कोंदेगाव तिघई रोडवरील सुभाष तहाणे यांच्या शेतात पार पडलाय. कार्यक्रमाचं उद्घाटन माजी मंत्री सुनील केदार यांच्या हस्ते करण्यात आलं. अध्यक्षस्थानी पंचायत समिती सभापती अरुणा शिंदे होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर शैलेश भगत, वसंतराव लांडगे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक नागपूर, उमेश चोपरे, डॉक्टर वैशाली चोपरे, प्रवीण राऊत, ज्योती शिरस्कर वाकोडी, पंचायत समिती उपसभापती राहुल तिवारी, प्रकाश पराते, पंचायत समिती सदस्य, पंचायत समिती सदस्य गोविंदा ठाकरे, अशोक निंबाळकर, डॉक्टर प्रकाश लांजेवार, अशोक डवरे हेटी सांगितलं सरपंच, सुशील माटे, व्यवस्थापक central bank of India Saoner, Ravindra Chikhale, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर, गुणवंत चौधरी, माजी सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर, शुभांगी राठोड, तालुका कृषी अधिकारी सावनेर, नीता गोडबोले, उपायुक्त पशु विभाग सावनेर, सुरेश कडू, सरपंच खुरसगाव आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती. उद्घाटक म्हणून लाभलेले माजी मंत्री सुनील केदार यांनी उपस्थित मार्गदर्शन केलेले आहे. शेतकऱ्यांनी उभारलेला हा दालमिलचा उद्योग हा शेतकऱ्यांना आर्थिक बळ देणार आहे. शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारल्याशिवाय शेतकरी सुखी संपन्न होऊ शकत नाही. शेतकऱ्यांच्या प्रयत्नातून उभारण्यात आलेल्या दालमिलच्या उद्योगांची प्रशंसा करत शेतकऱ्यांचं कौतुक केलं. ही दालमिल बंद पडता कामा नये. दालमिल वाढवण्यासाठी आर्थिक बाबींची फार आवश्यकता असल्यानं आर्थिक मदत करून दालमिल वाढवण्यास सर्वतोपरी मदत करणार असल्याचं आश्वासन दिले. याप्रसंगी संजीवनी फार्मर प्रोड्युसर कंपनीचे अध्यक्ष सुभाष तहाणे, विनोद गायकवाड, सचिव संचालक मंडळ तथागत लोणारे, कार्यकारी अधिकारी निलेश ढेपे, अरुण काळे, विनायक ठाकरे, नीता ढोले, सुभाष खोरगडे, संगीता बाविस्कर, अश्विनी मलवे, महिला बचत गट, ग्रामपंचायत सदस्य कोंदगाव, संजीवनी फार्मचे भागधारक तसेच कोंदेगाव, तिघई, गुमगाव, माळेगाव, माणेगाव, बारुजवाडा येथील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक सुभाष तराणे यांनी केले. संचालन मंजुषा मेश्राम तर आभार तथागत लोणारे यांनी मानलं. Garja Maharashtra twenty four news करिता सावनेर रोड आमचे प्रतिनिधी किशोर गणवीर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.